नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते शहरामध्ये आधार सेंटर बेकायदेशीर आहेत. फक्त मला मिळालेल्या माहितीनुसार Natepute Date petrol pump street site म्हणजे दाते प्रशाला जे आहे, आता जुना पेट्रोल पंप तो बंद झालेला आहे दातेंचा, तर त्या स्ट्रीट साईटला म्हणलेलं आहे. म्हणजे ते जे नातेपुते लोकेशन जे आहे ते दाते पेट्रोल पंप म्हणजे दाते प्रशालेच्या स्ट्रीट साईटला म्हणजे रस्त्याच्या कडेला जे लोकेशन दिलं जातं त्याचं म्हणजे, आणि ते आधार सेंटर जे आहे तिथं फक्त अपडेट होतंय. काय अपडेट होतंय? ॲड्रेस, मोबाईल नंबर बदलायचा असेल, ॲड्रेस बदलायचा असेल, जीमेल बदलायचा असेल किंवा इतर डॉक्युमेंट असतील ती तुम्हाला अपलोड करायचे असतील तिथं, तर त्यासाठी ते अपडेट करण्यासाठी ते सेंटर आहे. म्हणजे त्या सेंटरवरती लहान मुलांचे आधार कार्ड निघत नाही किंवा जे प्रौढ आहेत, जे 18+ असतील त्यांचंसुद्धा तिथं आधार कार्ड नवीन निघत नाही. लक्षात घ्या, नवीन नवीन प्रक्रिया जी आहे ती होत नाही. फक्त ॲड्रेस अपडेट होणं, मोबाईल अपडेट होणं, जीमेल अपडेट होणं किंवा डॉक्युमेंट अपडेट होणं अशा पद्धतीचं सेंटर आपल्या नातेपुते शहरामध्ये फक्त आहे. मग इतर ठिकाणी जे आधार सेंटर चालू आहेत ते बेकायदेशीर आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे अशा ठिकाणी आपण आधार सेंटरच्या ठिकाणी जर गेला आणि उद्या कुठल्या कुठल्या अडचणी तुम्हाला निर्माण झाल्या तर त्या 100% तुम्हाला अडचणी आणू शकतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर त्या आधार सेंटरविषयी आणि महासेवाविषयी अनेक प्रकारच्या तक्रारी आपल्याजवळ येत आहेत. सोलापूर जिल्हा असू द्या, महाराष्ट्र राज्य असू द्या, या संदर्भात आपण आदरणीय पंतप्रधानजी कार्यालयापर्यंत सुद्धा पत्रव्यवहार केलेले आहेत. त्याचबरोबर आदरणीय माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण तक्रार केली होती त्यावेळेस घेतली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने अनेक ठिकाणी त्या पद्धतीने कारवाई सुरू झालेली अशा पद्धतीने आपल्याला सांगण्यात आलं होतं. म्हणून माझं सर्व जनतेला आव्हान आहे की आपण अशा बेकायदेशीर ठिकाणी जाऊन जास्तीचे पैसे देऊन कुठल्याही प्रकरणामध्ये गुंतण्याचा प्रयत्न करू नये, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्या अडचणी त्यांच्यामुळे येऊ शकतात, हे लक्षात घ्या. कारण आधार कार्ड हे आता अनेक ठिकाणी महत्त्वाचं असतं, त्याचं बायोमेट्रिक होते, लक्षात घ्या. आईज व्हेरिफिकेशन होतं, तुमचं जे काय तुमचं थंब व्हेरिफिकेशन होतं, हे आपल्या सगळ्याला माहीत आहे. त्यामुळं अशा पद्धतीचे बोगस आधार सेंटरच्या ठिकाणी जाऊन आपल्याला अडचणीत तुम्ही येचाल अशा कुठल्याही गोष्टी करू नका. कारण बऱ्याच ठिकाणी बघितलं की आधारच्या याच्यावरती कॅम्प्युटरवरती ॲडजस्ट करून फोटो पत्ता चुकीच्या पद्धतीने बदलला जातो. परंतु तुमच्या माझ्यावर सांगतो, आता प्रत्येक गोष्ट ऑनलाईन झालेली आहे, त्यामुळं सगळं तिथं तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर सगळ्या गोष्टी कळतात. काही जण कॅम्प्युटरवर वय कमी करतात चुकून, म्हणजे चुकून झालं असलं तरी कॅम्प्युटरवर स्वतःच बदल करतात त्याच्यामध्ये, परंतु ऑनलाईन रेकॉर्डला तसं नसतं, लक्षात घ्या. अशा पद्धतीचे फ्रॉड होऊ शकतात, त्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे की अधिकृत जे सेंटर आहे तिथंच गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही अडचण नाही आली पाहिजे. त्याचबरोबर दुसरं एक महत्त्वाचं सांगायचं आहे की जे बेकायदेशीर आहेत त्यांच्यावरती तलाठी मंडलाधिकाऱ्यांनी कारवाई करावी ह्यासाठी आपण त्यांना कल्पना दिलेली आहे, परंतु त्यांच्याकडून कारवाई अजून कुठलीही सुरू झालेली नाही असं सध्या दिसत आहे. म्हणून आपण तहसीलदार साहेबांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे आणि आता माननीय आयुक्त, विभागीय आयुक्त साहेब यांना सुद्धा आपण पत्रव्यवहार केलेला आहे. बघूया आता यांच्यावर कारवाई शासन काय करते. म्हणजे आता मिळालेल्या माहितीनुसार तर आपल्या लक्षात आली एकच आहे. आता त्या सेंटरविषयी सुद्धा मी माहिती घेतो की ती सुद्धा असं लक्षात आलं की त्या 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 सेंटरवर सुद्धा कारवाई झालेली असं माझ्या माहितीसाठी मला मिळालेलं आहे, परंतु ते अजून फिक्स मला माहिती नसल्या कारणाने ती माहिती घेतली जाईल. परंतु नातेपुते दाते पॅटर्न जो जुना होता दाते परिसराजवळच्या त्या समोरच्या स्ट्रीट साईडला लोकेशन दाखवते आधार सेंटरचं आणि ती माहितीनुसार तिथं आहे, म्हणजे एकच आहे, इतर ठिकाणी नाही. पोस्टामध्ये एक आहे तिथं अपडेट मोबाईल होतो, पण इतर ठिकाणी कुठंही नाही, लक्षात घ्या. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्यासाठी पुढचा जी काय कारवाईची प्रक्रिया आहे ती 100% जोपर्यंत ती बेकायदेशीररित्या आधार सेंटर बंद होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, कारण ह्यांच्याकडून लोकांकडून पैसे लुटले जातात अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याकडे येत आहेत. ओके, जी माहिती मला तुम्हाला द्यायची होती मी तुम्हाला ती दिलेली आहे. यानंतर आपण सावधगिरी बाळगा, कुठल्याही अवैधरित्या बेकायदेशीररित्या आधार सेंटरकडे जाऊ नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या अडचणीला सामोरे जावं लागेल, हे लक्षात घ्या. आणि आधार व्हेरिफिकेशन हे बऱ्याच ठिकाणी होतं, त्यामध्ये तुमचं रेकॉर्ड त्यांना दिसत असतं, त्यामुळे परत तुम्हाला अडचण होऊ नये यासाठी आपण ही काळजी घेणं अपेक्षित आहे. आणि जर कुठला आधार सेंटरवाला नातेपुते सेंटर सोडून इतर ठिकाणी कुठे घेत असेल, पैसे जास्त मागणी करत असेल तर त्या संदर्भात तुम्ही मला व्हॉट्सअप माझा किंवा मला कॉल करा. माझा नंबर सगळ्याला माहीत आहे, 9403874885, 9403874885. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.